असे मुठे सोडायचे पाण्यात आपल्या रश्श्यामध्ये. हे बघा किती मुठे टाकलेत बघा. आपली रेसिपी बघा, भरलेले मुठे असे चमचमीत पहिल्या पावसाचे पहिली रेसिपी बघा, भरलेले मुठे. चला कंटिन्यू राहा, बघा ब्लॉग भरलेले मुठे. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी व्लॉगमध्ये. तर चला थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, पहिल्या पावसाची पहिली रेसिपी आपली आहे मुठे भरलेले. तर चला मी आता आईकडे आले आणि आमचे कोपरखाना इथूनच मी आणल्यात मुठे आईसाठी, बाबासाठी आणल्यात, आईसाठी नाही, आई आमची मच्छी खात नाही. आणि चला तुम्हाला आज भरलेल्या मुठ्यांची रेसिपी दरवर्षी दाखवते आणि यावर्षी पण दाखवते. तर चला दाखवते या मुठे. तर मुठे आणलेत बघा मी, हे बघा. आता हे आपण साफ करायचे आहेत आपल्याला. हे बघा खूप आहेत, हे बघा 100 रुपयाचे आहेत मुठे. हे आता याच्यात ठेवते म्हणजे पळायला नको, शोधेल कोण यांना. हे बघा मुठे, मुठे बघा मुठे. आता आपल्याला याची रेसिपी बघायची आहे. चला आता साफ करून घेते. आता कशी साफ करते मी तुम्हाला दाखवते. चला चला मंडळी बघा ब्लॉग मुठे भरलेले आगरी रेसिपी आपली, ब्लॉग लास्टपर्यंत बघा. चला हे बघा पहिल्या पावसाळ्यातील पहिली रेसिपी भरलेले मुठे. आता इथं भरलेले दुसरे मुठे आहेत आणि इथे पिशवीत पण आहेत बघा. किती सारे मुठे आणलेत बघा. ओ बाबा हे बघा, हे बघा किती मुठे आणलेत बघा. बाबा बाबा बाबू बघ लवकर किती मुठे. चला मंडळी आता याचं सामान पण तुम्हाला दाखवते. चला काय केले. तर चला मंडळी याच्यासाठी आता मुठे भरायचे आहेत आपल्या, त्याच्यासाठी काय सामान घेते तुम्हाला दाखवते बघा. मिरची कोथिंबीर आहे, इथं मिरची आहे, कढीपत्ता आहे, खोबरं आहे, जिरा, अख्खा गरम मसाला आहे, खडा अख्खा लसूण आहे आणि इथं आहे चण्याचं पीठ आणि इथं आहे भाकरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आता याचं आपल्याला मटेरियल बनवायचं आहे, कसं बनवते तुम्हाला दाखवते. आणि इथं आईने माझ्यासाठी बघा काय बनवले, बटाट्याची उसल वडे बनवायला मला आवडतात खूप. हे बघा आता याची मला वडे बनवणार आहे. तोपर्यंत आपण आता हे पहिलं साफ करून घेऊया. चला मुठे, तर हे बघा कसे मुठे साफ करायचे तुम्हाला दाखवते बघा. हे बघा कसे साफ करतात हे बघा. नाही चावल. हे बघा कसं पकडले, हे बघा असा उपदायचा. हे बघा. आणि याच्यातली घाण काढायची का? ही बघा, घाण नंतरला काढून तुम्हाला दाखवेन मी. हे बघा, असं साफ करून ठेवायचं. हे बघा, किती मुठे आहेत माहिती आहे का? हे 1.5 डझन मुठे आहेत, 1.5 डझन. आपल्याला एवढे नाही सारे बनवायचे, भरून ठेवायचे आहेत. आणि थोडीशी तुम्हाला आजची रेसिपी दाखवते आणि फ्रीजमध्ये भरून ठेवले तरी चालतील आपल्याला. हे बघा, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, कसे साफ करतात. हे बघा, हे बघा. तर हे बघा, कसे मुठे साफ केलेले आहेत. हे बघा, याचं कवच आहे हो. असे आई आणि मी दोघे आम्ही साफ करून घेतो. हे बघा, चला, साफ करून झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. एवढे झालेत, आता एवढे करते साफ. चला, बघा कसे. हे बघा, आता एवढे राहिले, एवढं आम्ही साफ केलं बघा. हे बघा. हे बघा, भरल्या ना? हे बघा, हे बघा. हे बघा, अशा प्रकारे साफ करायचे आहेत. इथं कवटे अलग केलेले आहेत बघा, याच्यात आपल्याला भरायचं मटेरियल. तर अशा प्रकारे साफ करून घेतलेले आहेत बघा कवटे आणि यांचे नांगे बघा. चला, असं खोबरं वाटून घ्यायचं काला बघा. आता हे सगळं अद्रक लसूण, अद्रक नाही टेकला आहे? अद्रक नाही टेकला ना? अद्रक हे बघा, अद्रक, अद्रक पण टाकायचं आहे आणि हे सगळं वाटून घेऊ. चला, आता वाटलं, मी सगळं वाटलं ना का तुम्हाला दाखवते. आता इथं अद्रक कापते, या अद्रक विसरली मी बघा. चला, सगळं मटेरियल केलं ना का तुम्हाला दाखवते. चला, कंटिन्यू राहा भरलेले मुठे. तर चला मंडळी, आता आहे ना आई मटेरियल बनवते आणि भरताना तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि खोबरा आहे ना, सुका खोबरा भाजून घ्यायचा आहे, तुम्हाला सांगायची विसरली मी. सुका खोबरा भाजून घ्यायचा आहे आणि आता सगळं बनवले. आता चला, आता कसं बनवते तुम्हाला दाखवते, चला. तर आता हे बघा, सगळं पीठ एकत्र केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय काय टाकते ते तुम्हाला दाखवते.
पाव किलो
पाव किलो बेसन पीठ, पाव किलो तांदळाचं पीठ आहे. मसाला आपला घरगुती बघा, आगरी मसाला आपला.
आणि आता टाकूया हळद. हळद, हे बघा, हळद, धनिया पावडर, हे बघा धनिया पावडर, खोबरा वाटण केलेला आपला, हे बघा काला भाजलेला. आता अद्रक लसूण वाटले ना आपण, तो टाकायचा आपल्याला. असा भरलेल्या मुठ्यांची रेसिपी बघा, कसा किती मटेरियल टाकतात ते. हे बघा, अजून काय राहिले आपला, मीठ राहिले, मेन मीठ आहे चवीला. हे बघा, मीठ टाकलं आता.
बस ना?
बस. तर आपल्याला याच्यामध्ये तेल पण टाकायचं आहे मंडळी. बघा, तेल टाकायचं आहे साधा. हे बघा, तेल टाकलं आईने. आणि असं एकजीव करायचं आहे. थोडंसं पाणी पण टाकायचं आपल्याला. आता पाणी टाकेल. हे बघा, कसं कालवायचं बघा पीठ. थोडा थोडा करून पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तो वाटण वाटले ना आपण, त्याच्यातच पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, सुक्का सुक्का थोडा थोडा करून घ्यायचं आहे. तर असा मळून घ्यायचं आहे बघा आपला मटेरियल सुक्का असा. हे बघा, हे बघा कसं सुक्का सुक्का मळायचं असं. हे बघा, काय पाहिजे रे? आहे पाणी चांगलं आहे तो. हा बघा, पाणी पिते इथे. चिमोऱ्यांशी खेळत होता कौशी मुठ्यांशी. हे बघा, असा सुक्का करून घ्यायचं आहे. चला आता भरायला घेऊ आपण. चला तर बघा मंडळी, असा आपला मटेरियल रेडी झालेला आहे बघा मुठ्यामध्ये भरायला. हे बघा, तर चला आता भरायला सुरुवात करूया. आता आईने ते सुरुवात केली बघा भरायला. हे बघा, आता परत तुम्हाला लागतोय बघा, घेतला आईने. हे बघा, असं याच्यात मटेरियल टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, कसा लावायचा तो पटापट. हे बघा, असं दाबाचा. हे बघा, असे आपल्याला भरायचे आहेत. हे बघा, कशी भरते बघा. असा भरायचा. आता पुन्हा दाखवते तुम्हाला. हे बघा, कवटी घ्यायची अशी आणि याच्यान असा भरायचा मटेरियल. हे बघा, असा यो लावायचा दाबून. हे बघा, हे बघा, बघू. हे बघा, असा मुठ्या भरायचा आहे बघा. असा इथं ठेवायचं. सगळे भरलेले आहेत. चला, हे बघा, सगळे भरलेले आहेत. हे बघा. चला, आता हे सगळे भरून घेते, मग तुम्हाला मी पुढची रेसिपी दाखवते. तर चला मंडळी, आता मुठे भरलेले आहेत सगळे. आता याचा रस्सा कसा बनवतात तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळे भरून घेतले आम्ही. चला, तर चला, आता मुठ्यांना रेसिपीला सुरुवात होणार आहे. बघा, आता भरून झालेले आहेत. आता तेल टाकूया. चला, आता तेल टाकता बघा. हे बघा, तेल टाकला.
रस्सा बनवायचा.
आता रस्सा बनवते बघा. लसूण टाकला थोडासा. ग्रेव्ही बनवायची आपल्याला मुठ्यांची भरलेली आहे बघा. आता काय टाकायचं आहे? लसूण टाकले आता. आता आई टाकणार आहे हळद. हे बघा, हळद टाकली. आता मसाला पुन्हा टाकूया. हे बघा, हे बघा. आणि याच्यातच लगे काय टाकायचं अजून? वाटण. हे बघा, तो आपण भरलेला मुठ्यामध्ये, तो वाटण टाकायचं आहे आपल्याला आणि असा घाटलाचा आहे. हे बघा, असा बघा, आमचा कुंचा आवाज येते. आता पाणी याच्यातच टाकायचं आहे बघा आणि वरून मुठे सोडायचे आहेत. आणि आता मीठ टाकायचं आहे. हे बघा, मीठ टाकायचं आहे बघा.
पुन्हा पाणी टाकला. ग्रेव्ही म्हणजे रश्श्याचं बनवायचं आपल्याला, रश्श्याचा. हे बघा, तर असे मुठे सोडायचे आहेत बघा. एवढे बनवले तर एवढे नाही करायचे, अर्धे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, ते 8 दिवस टिकून राहतात. हे बघा, असे मुठे सोडायचे पाण्यात आपल्या रश्श्यामध्ये. हे बघा, किती मुठे टाकलेत बघा. बघा, आणि हलवायचं नाही जास्त, असेच ठेवायचे आहेत. तर बघा कसे मुठे टाकले. हे बघा, हे बघा, हलतान बघ ते. हे बघा, तर ते बघा सगळे मुठे टाकले. आता उकळी आली ना का तुम्हाला मी दाखवेन. चला, तर मस्त अशी उकळी आलेली आहे बघा. हे बघा, मस्त उकळी आलेली बघा, पूर्ण भारी ना. आणि एकीकडे मला वडा बनवते मी. हे बघा, चला, हे बघा, मस्त उकळी पण आलेली आहे. आता झाकण देऊया आपण, होऊ द्या, झाल्यावर तुम्हाला दाखवीन. चला, तर चला आता झाकण काढून बघूया. हां, बघा मस्त झालेले आहे. हे बघा, वाफा निघतात मग मस्त गदगद. आता मी तुम्हाला आहे ना, हे बघा, जेव्हा खाईन ना तेव्हा दाखवेन. आता अजून आपल्याला 5 मिनटं ठेवायचं झाकण देऊन. चला, 5 मिनटं ठेवूया. गॅस आहे ना बारीक करूया, फास आहे. चला, शिजू दे अजून 5 मिनटं. तर चला मंडळी, मुठे झाल्यावर तुम्हाला दाखवीन मी कसं खायचं ते. चला, आता होतं अजून 5 मिनटं ठेवले. चला, तर आपले मुठे झाले बघा, मस्त वाफ येते. हा गरमागरम मुठे रेडी झालेले आहेत. चला या खायला. चला या मंडळी जेवायला. बघा, इथं बोईचं डोचूक घेतलेलं आहे, मुठे आणि भाकरी आहे बघा. हे बघा, बघा, याच्यातलं मटेरियल खायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, हे बघा, भाकरीशी जेवते, मुठे भरलेलं मस्त लागते हो याच्यांचं गोड. चला, आता नंतरला भेटते तुम्हाला जेवल्यावर.
तर चला मंडळी, कसा वाटला ब्लॉग आजचा भरलेल्या मुठ्यांचा? पहिल्या पावसाळ्यातील पहिली रेसिपी. अशाच नवीन नवीन व्हिडिओला अजून भेटूया आपण. चला, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय.